बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
नगरपंचायतीचा अन्यायकारक प्रारूप विकास आराखडा रद्द करावा, भारत पाटील. आटपाडी नगरपंचायतीचा प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. तो आराखडा अन्यायकारक असल्याचं सांगत सदरचा आराखडा तयार करत असताना नागरिकांना विश्वासात घेतलं नाही. शिवाय अधिकाऱ्यांनी मनमानी पद्धतीने प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. वास्तविक पाहता लोकनियुक्त बॉडी आल्यानंतरच लोकांच्या सहभागातून आराखडा तयार व्हायला पाहिजे होता, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी सांगण्यावरून चुकीच्या पद्धतीने आराखडा तयार केला आहे. सदरचा आराखडा हा रद्द करण्यात यावा. लोकनियुक्त बॉडी तयार होऊन नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणतंही परस्पर काम करू नये. नगरपंचायत अस्तित्वात आल्यापासून मनमानी पद्धतीने केलेल्या कामाची खातेनिहाय चौकशी व्हावी. चुकीची टेंडर पद्धती राबवणे बंद करावे. अन्यायकारक करवसुली बंद करावी. कचरा व्यवस्थापन टेंडरची चौकशी करावी. शहरातील पाईपलाईन दुरुस्तीला बोगस खर्चाची चौकशी करावी इत्यादी मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, सांगलीचे खासदार, खानापूरचे आमदार, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार इत्यादींना लेखी निवेदन देऊन कळवण्यात आलं आहे. अन्यथा 4 ऑगस्ट रोजी दांडकं मोर्चा काढण्यात येईल असाही इशारा दिला आहे.
प्रशासन पहिली बॉडी येईल, त्यांनी हा आराखडा करा.
बरोबर.
तुम्ही फक्त निवडणुकीचा कार्यक्रम तुम्हाला प्रभाग पाडायचे असतील ते तेवढं तुम्ही काम
रचना करणे वगैरे 4 तारीख आम्ही दिलेली आहे, त्याच्या आत आम्हाला सगळ्याला बोलवून
आम्हाला दांडकी घेऊन यायला लावू नका. आला तरी प्रशासनाची जबाबदारी, आम्ही वेळ भरपूर दिलाय.
तात्काळ पाठवून देतो शासनाला.
हरकती आल्या तर त्याच्या पोच द्या.
हो, तेवढं.
तक्रार येते, हरकतीला पोच देत नाहीत म्हणून.
नाही, देतोय आपण लगेच देतोय. एक जण आलं की आज कुठे गेला?
ते तक्रार आली ते तुम्हाला
दिली नाही ना पोच त्यांना. त्यांना सांगून ठेवा तुम्ही.
पुन्हा तक्रार येईल मला. आणि कसं लोक भयंकर चिडून आहेत, आम्ही क्लिअर सांगतो. पुन्हा ते 4 तारखे आज सगळे निर्णय पाहिजे. पेपरबाजी करून आणि हे करून होणार नाही. केलंय आम्ही, स्टे घेतलाय, काही दिसत नाही. पत्र दिसत नाही, स्टे आला कसा?
चुकीच्या पद्धतीनं लोकांच्या जमिनीवर आरक्षण टाकून हुकुमशाही दाखवण्याचा यांनी हे केलेलं आहे. आटपाडीच्या जनतेला पुरेपूर फसवण्याचं यांचं टार्गेट आहे आणि या जमिनीवर आरक्षण टाकून कशा जमिनी लुटायच्या आणि ज्या जमिनीवर आरक्षण पडलेलं आहे ते विरोधकाच्या जमिनी आहेत आणि त्यांच्यावर त्यांनी म्हणजे लक्ष ठेवूनच म्हणजे आज हे जी ही जमीन आहे ही कोट्यवधीची जमीन आहे, मग ह्यो आपल्या पार्टीचा नाही, मग ह्याच्यावर आपण कसं आरक्षण टाकून ह्याला बर्बाद करण्याचं, देशोधडीला लावण्याचं काम या आज या तिथल्या सत्ताधारी नेत्यांचं काम आहे आणि त्यांनी ते
आपणास सांगू इच्छितो की आत्ताच माननीय माजी आमदार राजेंद्रआण्णा देशमुख तसेच भारतदादा पाटील तसेच इतर माननीय नागरिक या ठिकाणी आले होते आणि त्यांनी मला एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात म्हणल्याप्रमाणे जो प्रारूप विकास आराखडा आपण आटपाडी नगरपंचायतचा बनवला आहे तर तो रद्द करावा आणि त्यासाठी त्यांची मागणी आहे. याबद्दल मी सांगू इच्छितो की हा प्रारूप विकास आराखडा शासनाने नगररचना विभागामार्फत जे नगररचना अधिकारी आहेत सांगली, सहाय्यक संचालक सांगली यांच्यामार्फत तो बनवलेला आहे आणि त्यांनी प्रसिद्ध करण्याकरता आटपाडी नगरपंचायत कार्यालयामध्ये दिला होता. तो आपण नागरिकांच्या माहितीकरता प्रसिद्ध केलेला आहे. तरी या निवेदनामध्ये दिलेल्या मागण्या ज्या आहेत विविध प्रकारच्या, तर त्या मागण्यांबाबत मी शासनाशी पत्रव्यवहार करणार आहे आणि या मागण्यांच्या बाबत सकारात्मक पावलं उचलून शासनाला निवेदन देणार आहे.